कराड दक्षिण विधानसभा निवडणुकीसाठी उद्या वीस नोव्हेंबरला चुरशीनं मतदान होणार आहे. मी आपल्याला आज एकोणीस नोव्हेंबर आहे. मतदानाचं जे साहित्य आहे कराड दक्षिणमधील तीनशे बेचाळीस गावात हे मतदानाचं साहित्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पोहोचणार आहेत. कर्मचारी रवाना होणार आहेत. तर आपण ही दृश्य पाहताय कशा प्रकारे लगबग सुरू आहे. एकंदरीत दक्षिणमधील तीनशे बेचाळीस मतदान केंद्रावर साहित्य घेऊन जाण्यासाठी कर्मचारी देखील दाखल झालेले आहेत. काही वेळानंतर या साहित्याचं वा वाटप करण्यात येणार आहे. साहित्य जे आलेलं आहे त्याची आपण दृश्य सध्या पाहत आहे. याचं वाटप काही वेळानंतर करण्यात येईल. एकंदरीत कराड दक्षिणची जी निवडणूक आहे या निवडणुकीला राजकीय मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या निवडणुकीसाठी माजी मुख्यमंत्री कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण जे आहेत त्यांच्या विरोधात भाजपचे डॉक्टर अतुल बाबा भोसले यांची उमेदवारी आहे. अशा दोन दिग्गज नेत्यामध्ये काटोकी टक्कर आपल्याला कराड दक्षिणमध्ये पाहायला मिळणार आहे. एकंदरीत या निवडणुकीकडे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं जे लक्ष आहे ते लागलेलं आहे. आज एकोणीस नोव्हेंबर आहे. मतदान केंद्रावर साहित्य घेऊन जाण्यासाठी कर्मचाऱ्यांची गर्दी जी आहे आपल्याला सध्या या ठिकाणी पाहायला मिळते. कर्मचारी आहेत ते साहित्य घेऊन जाण्यासाठी सध्या इकडे दाखल होण्यात दाखल होत आहेत, त्याची सुद्धा आपण सध्या दृश्य पाहत आहे. कराड दक्षिण जी प्रचाराची रणधुमाळी जी झालेली होती यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी सतेज उर्फ बंटी पाटील यांची सभा झाली होती. खासदार सचिन पायलट यांची देखील सभा झालेली होती. तसेच डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या प्रचारार्थ अमित शहा यांचा सुद्धा कराडला दौरा झाला होता. देवेंद्र फडणवीस आहेत यांचा सुद्धा कराडला दौरा झाला होता. अशा दिग्गज नेत्यांच्या सभा झालेल्या आहेत. त्यामुळे कराड दक्षिणची दक्षिणचा जो गड आहे तो पृथ्वीराज चव्हाण पुन्हा तिसऱ्यांदा राखणार का किंवा हॅट्रिक साधणार का हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. तर दुसरीकडे अतुल बाबा भोसले हे कराड दक्षिणेवर आपला महायुतीचा झेंडा फडकवणार का हे सुद्धा पाहणे आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या निवडणुकीला मोठं राजकीय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कराड दक्षिणमधील सुज्ञ मतदार राजा आहे, तो मतदार राजा सत्तेच्या चाव्या कोणाला देणार आहे, घरचा रस्ता कोणाला दाखवणार आहे ते तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. एकंदरीत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष वेधून राहिलेल्या या कराड दक्षिण विधानसभा मतदार संघातील निवडणुकीत कराड दक्षिणमधील सुज्ञ मतदार राजाने कोणाला सत्तेच्या चाव्या दिलेल्या आहेत आणि कोणाला घरचा रस्ता दाखवला आहे ते तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.